नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. पितृपक्षातील खास असणारी Rassivadi किंवा Dubukvadi तर thapivadi आणि त्याबरोबरचा रस्सा आपण एकत्र बनवणार आहोत. झणझणीत अशी आमटी रेसिपी आपण यामध्ये साध्या सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. पाटवडीसुद्धा त्याबरोबर आपण बनवून तयार करणार आहोत. तर रेसिपी नक्की पूर्ण पहा. सर्वप्रथम गॅसवर एक तवा ठेवून त्यामध्ये एक पळी तेल घालून घ्यायचं. नंतर छोट्या वाटीने मोजून एक वाटी धने आपल्याला यावर घालून घ्यायचे. धने छान लालसर होईपर्यंत मंद गॅसवर येथे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. छान असे लालसर भाजून झाल्यानंतर आता आपल्याला धने काढून घ्यायचे आणि त्यानंतर त्याच वाटीने मोजून एक छोटी वाटी आपल्याला हरभरा डाळ लालसर आणि खमंग वास येईपर्यंत यासाठी भाजून घ्यायचे आहे. डाळ येथे आपल्याला भाजण्यापूर्वी ओल्या उपरण्याने छान अशी स्वच्छ करून घ्यायची आहे. आता येथे डाळ छान अशी भाजून झाल्यानंतर थोडासा खडा मसाला आमटीसाठी आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खड्या मसाल्याची आमटी अतिशय अप्रतिम अशी चव देते. तर हा खडा मसाला भाजून झाल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचा आहे, करपून अजिबात द्यायचा नाही. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा उभा कट करून आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत येथे आमटीसाठी परतून घ्यायचा आहे. छान असा लालसर परतून झाल्यानंतर या कांद्यावरच आपल्याला एक चमचा पांढरे तीळ घालून घ्यायचे आहे, त्यामुळे तीळ जास्तीचे भाजले जात नाही. त्यानंतर एक छोटा चमचा खसखस यामध्ये घालून घ्यायचं, त्यामुळे आमटीची चव अप्रतिम अशी लागते. आता दोन्ही कांद्यावर घातल्यानंतर थोडेसे लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून द्यायचे आणि हे बाजूला सरकून यावरच आपल्याला दोन चमचे किसून घेतलेलं खोबरं भाजणीसाठी आपल्याला घालून घ्यायचं आहे. तुम्ही किसण्याऐवजी काप सुद्धा याचे करून घेऊ शकता. आता खोबरं आपल्याला जास्त लालसर होईपर्यंत भाजायचं नाही, तर थोडंसं भाजून घ्यायचं आणि लगेच कांद्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने येथे आपला सर्व मसाला भाजून झाला. यामध्ये पाच हिरव्या मिरच्या धुवून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची. आता एक छोटं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये अद्रक, लसूण आणि खोबरं घालून घ्यायचं आणि जाडसर असं मिक्सरला फिरून घ्यायचं. आता मध्यम आकाराचं एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला जो कोरडा मसाला आहे, धने, हरभरा डाळ आणि खडे मसाले घालून मिक्सरला छान अशी पावडर होईपर्यंत फिरवून घ्यायचे. त्यानंतर यावरच आपल्याला ओलं वाटण घालायचं, म्हणजे हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि खोबरं घालून सर्व एकत्र मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं. या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून पेस्ट तयार करायची. आता गॅसवर एक कढई ठेवून चार पळ्या तेल घालायचं. तेल छान तापल्यानंतर एक चमचा जिरे, एक चमचा हळद पावडर घालून छान अशी फोडणी करायची. धुवून घेतलेले कढीपत्त्याचे पाने यामध्ये घालून घ्यायचं. आलं, लसूण आणि खोबऱ्याचं वाटण यामध्ये घालून छान असं परतून घ्यायचं. एक चमचा गरम मसाला किंवा सुहाना मसाला यामध्ये घालून घ्यायचं आणि तयार करून घेतलेली वाटणाची पेस्ट यामध्ये घालून छान अशी आपल्याला तेल सुटेपर्यंत ही परतून घ्यायची आहे. आता आपण तयार करून घेतलेलं वाटण खाली लागू नये म्हणून त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घ्यायचं, म्हणजे आपलं वाटण अजिबात खाली लागलं जात नाही किंवा करपलं जात नाही. आता यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ छान मिक्स करून घेतल्यानंतर याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपल्या आमटीला छान असा कट येण्यासाठी यावर आपल्याला कोमट करून घेतलेलंच पाणी घालून घ्यायचं. तर बाजूच्या गॅसवर येथे आपण एक तांब्या पाणी छान असं कडकडीत गरम करून घेतलं आणि ते यामध्ये घालून घेतलं. सर्व एकत्र आपल्याला मसाला छान असा मिक्स करून घ्यायचा. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि तेच पाणी आपल्याला आमटीमध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर गॅस मोठा करून छान अशी एक उकळी काढून घ्यायची. त्यानंतर मंद गॅसवर आपल्याला दहा ते बारा मिनिटं ही आमटी शिजून घ्यायची आहे. आमटी तयार झाल्यानंतर thapivadi रेसिपी आपण येथे तयार करणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम साहित्य पाहूया. तर येथे एक वाटी बेसन आपण काढून घेतलेलं आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा आपण येथे मिक्सरला फिरवून बारीक करून घेतला आहे. आवडीनुसार हा घालणार आहोत. त्यानंतर चवीनुसार मीठ येथे आपण काढून घेतलेलं आहे. हे सर्व बेसन रेसिपीचं साहित्य काढून घेतल्यानंतर दोन चमचे येथे खोबरं आपण किसून घेतलेलं आहे आणि हिरवीगार कोथिंबीर आपण धुवून स्वच्छ करून कट करून घेतलेली आहे. आता ही सर्व तयारी झाल्यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची, दोन पळ्या तेल घालायचं. तेल छान तापल्यानंतर यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान आपल्याला इथे फुटू द्यायची आहे. त्यानंतर एक चमचा जिरे यामध्ये घालून जिरे छान फुलू द्यायचे आहेत. त्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर घालायची, म्हणजे बेसनाला किंवा थापीवडीला कलर छान येतो. फोडणी छान अशी तयार झाल्यानंतर यामध्ये लगेच आपल्याला पाणी घालायचं, म्हणजे फोडणी करपत नाही. आता जो ठेचा तयार केला होता त्यामध्ये थोडंसं पाणी घालून तो आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायचा. हिरवी कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ यामध्ये ॲड करायचं आणि गॅस मोठा करून एक छान उकळी काढून घ्यायची. आता छान अशी एक उकळी आल्यानंतर एका हातात चमचा घ्यायचा आणि दुसऱ्या हातात आपल्याला बेसनाची वाटी घ्यायची. थोडं थोडं बेसन यामध्ये घालून छान असं आपल्याला हाटून घ्यायचं. बेसन हाटल्यानंतर तयार झालेल्या सर्व गाठी आपल्याला इथे फोडून घ्यायच्या आहेत किंवा ह्या सर्व कमी करायच्या आहेत. तर या पद्धतीने येथे आपण सर्व गाठी छान अशा फोडून घेतल्या. बाकीच्या ज्या राहिलेल्या असतील त्यासाठी साधा सोपा उपाय म्हणजे आपल्याला एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, ते यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे गाठी झटपट अशा फुटल्या जातात. अचानक थंड पाणी यामध्ये घातल्यामुळं एकही गाठ यामध्ये शिल्लक राहत नाही. तर हे बेसन आपल्याला छान असं घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. येथे बेसनाची एक वाफ आपल्याला काढून घ्यायची, त्यामुळे त्यावर झाकण ठेवायचं. आता thapivadi थापण्यासाठी एक पोळपाट घ्यायचा, त्यावर तेल घालून घ्यायचं. तुम्ही ताटामध्ये सुद्धा तेल घालून ती थापू शकता. या पद्धतीने पसरून घ्यायचं. बेसनाची एक वाफ दोन मिनिटांसाठी छान अशी काढून झाल्यानंतर तयार झालेलं बेसन आपल्याला पोळपाटावर घालून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला थापीवडीसाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं. त्या पाण्यामध्ये हात बुडवायचा, संपूर्ण छान असा गोल आकार या बेसनाला देऊन घ्यायचा आणि thapivadi आपल्याला पाण्यामध्ये हात बुडवून थोडंसं गरम असताना थापून घ्यायची. थंड झाल्यावर थापीवडीचा आकार छान येत नाही, म्हणून आपल्याला गरम बेसनामध्येच ही thapivadi थापून घ्यायची. तर येथे आपली थापीवडीची लाटी छान अशी थापून झालेली आहे. त्यानंतर किसून घेतलेलं खोबरं आपल्या आवडीनुसार यामध्ये घालून घ्यायचं. तुम्हाला हवे असेल तर पांढरे तीळ सुद्धा तुम्ही यामध्ये घालून घेऊ शकता. त्यानंतर कट करून घेतलेली कोथिंबीर यावर घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा आपल्याला thapivadi छान अशी थापून घ्यायची, म्हणजे खोबरं आणि कोथिंबीर त्यावर छान असे चिकटले जातात. यानंतर एक प्लेन चाकू घेऊन आपल्याला सर्वप्रथम उभ्या सरळ रेषा यावर मारून घ्यायच्या आहेत आणि थापीवडीचा आकार आपल्याला येथे मध्यम ठेवायचा आहे. तर या पद्धतीने thapivadi उभी कट करून झाली. आता पोळपाट थोडासा तिरका करायचा, म्हणजे आपल्याला थोड्याशा तिरक्या रेषा येथे मारून घ्यायच्या. कापणी जशी कट करतो तशी थापीवडीचा आकार सुद्धा छान आला पाहिजे. तर या पद्धतीने येथे thapivadi आपली थापून झाली. पोळपाटावर तेल लावल्यामुळे तुम्ही येथे पाहू शकता thapivadi चाकूच्या सहाय्याने सहज अशी उचलली जाते. तर येथे आपली thapivadi रेसिपी तयार झाली. एका ताटामध्ये काढून घेऊया. थापीवडीसाठी लागणारी रस्सी किंवा आमटी येथे आपण पाहिली. अगदी मराठमोळ्या पद्धतीने ही रेसिपी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आपल्या चॅनलवर या दोन्ही रेसिपी वेगवेगळ्या टाकलेल्या आहेत, तर रेसिपी नक्की पूर्ण पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.